नमस्कार, मी विश्वास असा. मित्र हो, आजचा आपला विषय आहे अन्वा येथील हेमाडपंथी मंदिरामध्ये जे मांस टाकले त्याच्या मागचं नेमकं काय उद्देश होता, याचा मास्टरमाइंड कोण आहे, हे कसं घडलं, का घडलं, यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. हे समोर दिसणारं आहेत अन्वा येथील पुरातन विभागातील हेमाडपंथी महादेवाचं मंदिर. आपण माझ्या फेसबुक लाईव्हमध्ये बघितलं असेल, मी घडलेल्या घटनेच्या दिवशी म्हणजेच रविवारी, अर्थात दुसऱ्या दिवशी दिवशी जी घटना घडली आहे त्या दिवशी या मंदिरात जाऊन संपूर्ण लाईव्ह केलेलं आहे. आता हे मंदिर गावाच्या मधोमध आहे. सुरुवातीला या मंदिरात शनिवार रोजी मांस टाकल्याचं उघडकीस आलं होतं. त्यानंतर या ठिकाणी पोलीस गेले, पोलिसांनी संपूर्ण माहिती घेतली. त्या दिवशी आरोपीविरुद्ध, अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता थोडं प्रकरण आपण मी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याकरता ज्यांनी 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 शेअर ज्यांना ज्यांना शेअर करायचं आहे त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टवर पहिली शेअर करून घ्या. भोकरदन तालुक्यातील अन्वा येथील महादेव मंदिरामध्ये शनिवार रोजी घडलेली घटना म्हणजे त्या ठिकाणी महादेवाच्या नंदी समोर आजूबाजूला मांसाचे तुकडे आढळून आले. त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. अक्षरशः ते कुत्रे त्या ठिकाणी मांस खात होते. हा व्हिडिओ पहिला व्हायरल झाला. त्यानंतर या गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि पोलीस त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी पोलीस गेल्याच्या नंतर रात्रभर पोलीस त्या ठिकाणी होते. गावात वातावरण निर्माण झालं म्हणून पोलीस या मंदिराच्या पहाऱ्यासाठी त्या ठिकाणी पोलीस होते. आता हे मंदिर जे आहे हे मंदिर पुरातन विभागाचं आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतला कुठल्याही प्रकारे येथे म्हणजे ज्या काही गोष्टी असतात या मंदिराच्या आजूबाजूचं संरक्षण भिंत म्हणा, इथं कॅमेरे म्हणा, दरवाजे म्हणा किंवा गावकऱ्यांना हे विभाग लावू देत नाही, हे पहिलं सिद्ध झालं, म्हणजे त्यांनी सांगितलं. आता या मंदिरात शनिवार रोजी मटण आणून टाकल्याची घटना म्हणजे जनावरांचं मांस आणून टाकल्याची घटना घडली. त्यानंतर मंदिराच्या बाजू पहा पहाऱ्यासाठी पोलीस त्या ठिकाणी रात्रभर होते. मग रविवारी म्हणजे रविवारची घटना सकाळी म्हणजे जी माहिती मिळते त्या माहितीनुसार सकाळी आठ वाजता या ठिकाणी मटण म्हणजे गेट, जो गेट आहे त्या गेटला मटण कोणी लावलं. आता पोलीस त्या ठिकाणी असताना मटण मटणाचे जे तुकडे त्या गेटला कोणी लावले हे पहिलं आपण समजून घ्या. या ठिकाणी पोलीस असल्यावर मटण लागलं हे कसं लागलं आणि पोलीस नेमकं काय करत होते? बरं, हे पोलीस या म्हणजे काही उडाउडीची माहिती काही कोशी कोणी काही माहिती देते. पोलीस आठ वाजता नेमकं कोणाच्या इशाऱ्यावर बाजूला गेले आणि तिथल्या टायमामध्ये म्हणजे त्या टायमात या ठिकाणी मांस येऊन लागले. पहिलं तर जो त्या ठिकाणी ड्युटीला होता सकाळपर्यंत जी ड्युटी होती आणि दुसरे पोलीस येईपर्यंत ज्याची ड्युटी होती हा नेमका कोणाच्या इशाऱ्यावर बाजूला गेला हे पहिलं शोधणं गरजेचं आहे. घटना घडली शनिवारी, दुसरी घटना घडली रविवारी. रविवारी जो पोलीस जो गार्ड त्या ठिकाणी ड्युटीला होता तो नेमकं कोणाच्या इशाऱ्यावर बाजूला गेला. आता हे झालं सग सगळं. रविवारी डबल या ठिकाणी मांस लटकवल्याची बातमी आली, बा माध्यमावर मेसेज व्हायरल झाले आणि त्या ठिकाणी खरं तर त्या ठिकाणी मी जाण्याचा प्रयत्न केला. तिथली परिस्थिती काय आहे हे मी पहिलं जाणून घेतलं. म्हणजे या मंदिरात मी अगोदर कधी गेलेलो नव्हतो. ह्या मंदिराच्या आजूबाजूलाच्या ज्या संरक्षण भिंती आहे त्या भिंती जवळपास पाच पाच फूट हाईटवर आहे. आता पहिल्या दिवशी एक अं एक अंदाज आपण लावण्याचा प्रयत्न केला होता की या ठिकाणी कुत्र्यांनी मांस नेला असेल, हा एक अंदाज होता. मात्र हा अंदाज आपण काढला, पण त्या भिंतीवरून कुत्रं येईल कसं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या भिंतीवरून कुत्रं येऊ शकत नाही ही परिस्थिती आहे.
या भिंतीवर कुत्रं येणार नाही याची आप मी पहिलं माहिती घेतली. हे संपूर्ण चालू असताना नेमकं मग या ठिकाणचे पोलीस नेमकं काय करत होते? हा सर्वात जास्त कुत्रं जात नसलं, कुत्रं त्या ठिकाणी जात नाही हे पहिलं सम मी पाहिलं. आता हे जे मंदिर दिसतंय या मंदिराच्या आजूबाजू म्हणजे जे समोरचा गेट असेल किंवा इतर साईडचा गेट असेल, इथून इथून कुठल्याही प्रकारे गेट नाही. हे झाली घटना शनिवारची. रविवारी इथं मास लागलं आणि मग याचा आक्रोश समाजावर समाज माध्यमावर व्यक्त करण्यात आला. आता जे सुरुवातीचा जो गेट आहे या गेटकडून समोरच्या बाजूला म्हणजे एक दोनशे फुटावर मस्जिद आहे आणि या साईडला दुसऱ्या साईडला आज म्हणजे ज्या साईडला मटण मांस लागलं होतं जो गेट आहे, मी तुम्हाला माझ्या फेसबुक लाईव्हमध्ये मी संपूर्ण त्या मंदिरात चित्रीकरण दाखवलं. दुसऱ्या बाजूला मुस्लिम वस्ती आहे, दुसऱ्या बाजूला मुस्लिम वस्ती आणि तो रस्ताही चालू आहे. जो आपण समोरचा म्हणजे पूर्वचा जो रस्ता आहे या ठिकाणून समोरून लोकांचे घर आहेत, तिथे हिंदू लोक राहतात. स हिंदू म्हणजे त्याच गल्लीला समोर मस्जिद आहे आणि जे उत्तर आहे उत्तरेला मुस्लिम वस्ती आहे. आता या जे उत्तरेला मुस्लिम वस्ती आहे त्या गेटकडून हे मांस लावण्याचं गेटला मांस लावण्याचा प्रकार घडला. या मंदिराच्या परिसरामध्ये जे लोक राहतात, जे या गावात लोक राहतात, हे गावकरी त्या ठिकाणी येऊन त्यांनी पोलिसांना माहिती दिली, सगळं झालं. स्वाभाविक आहे, आपण एक हिंदू म्हणून आपल्या धर्माचं रक्षण करणं हे गरजेचं आहे. ते कोणताही धर्म असो, त्याच्या त्याच्या धर्मामध्ये त्याचे त्याचे जे जे दैवत येत असन त्यांनी त्यांचं रक्षण करावं, या गोष्टीशी स सहमत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. आता दुसरा विषय, त्या ठिकाणी जे वातावरण रंगवण्यात आलं होतं त्या वातावरणाचा मलाही राग आला होता. कारण तुम्ही एका अँगलना विचार करत असाल पण दुसऱ्या अँगलना देखील विचार करणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी कुठे कुठल्याही प्रकारे सी सी टी व्ही कॅमेरे नव्हते. मस्जिदवर दोन कॅमेरे लावण्यात आलेले आहे. अन्वा गावातील ह्या महादेव मंदिराच्या एक दोन तीनशे फूट लांब असलेल्या मन मस्जिदवर दोन कॅमेरे लावण्यात आलेले होतं आणि त्या ठिकाणी मस्जिदमध्ये घुसून पोलिसांनी हे जे C C C C T V footage हे तपासलं. त्यानंतर हा तपास सुरू झाला.
अन्वा गावामध्ये जे रोडवर जे मंदिर आहे त्या मंदिरापाशी सर्व समाज बांधव बसलेले होते. त्या ठिकाणी काहींचे भाषणं झाले, कोणचं काय झालं त्यांचं त्यांचं माहिती. मी फारसं काही भाषण त्यांचं रेकॉर्ड केलेलं नाही, कारण मला जी भाषा वापरल्या जात होती त्या याच्यामध्ये त्यातलं खरं तर लोकांवर बोट दाखवण्यापेक्षा आपण आपलं बोट पहिलं आपल्याकडे किती बोटं फिरतात हे बघणं गरजेचं आहे. काही हिंदुत्ववादी संघटना, काही कीर्तनकार, काही बाबा जे भगव्या कपड्यात असतात त्या बाबा की साध्वी या ठिकाणी आले होते. मला हा प्रश्न पडलाय की या मंदिरात सकाळी आठ वाजता, ठीक आहे, शनिवारी जे मांस मधात आणून टाकलं ते सकाळी समजा चार वाजायला आणून टाकलं असेल, पण सकाळी आठ वाजता एकही माणूस या मंदिरात दर्शनाला गेला नसेल का आणि यानं हे पाहिलं नसेल का? हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. दुसरा विषय समजून घ्या, जबाबदारीनं बोलणं ही गरजेचं असतं. पोलीस त्या ठिकाणी नेमकं कोणाच्या इशाऱ्यावर बाजूला गेला आणि ज्या ठिकाणी मुस्लिम वस्ती आहे त्या गेटकडून हे मांस कसं लागलं याचं संशोधन करणं गरजेचं आहे. आता हे झालं या ठिकाणच्या मंदिराची भौगोलिक परिस्थिती. कोणताही समाजाचा धर्माचा माणूस असं कृत्य करण्यास पहिलं दहा वेळेस विचार करतो, शंभर टक्के विचार करतो. कोणी कोणी मस्जिदवर नेत असेल, कोणी म मंदिरावर नेत असेल, पण कोणत्याही धर्माचा व्यक्ती यावर यावर दहा वेळेस विचार करत असतो. हे कृत्य करता वेळेस आपल्या समाजावर आपल्यावर किती हे जबाबदारी असते आणि हे प्रकरण पांगल्यानंतर आपले काय हाल होईल याचीही कायद्याची भीती या लोकांना असते. त्यामुळं शक्यतो काही करत नाही, पण गा काही गावात एक दोन नमुने असतात असतात नाही अशातला प्रकार नाही. पण आज या वेगळ्या वर्ण वळणावर नेणाऱ्या प्रकरणाला आज वेगळंच वर वळण लागलंय, हे पहिलं लक्षात धरा. हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती समोरच्या म्हणजेच पूर्व असलेल्या गेट शेजारी या व्यक्तीचं घर बांधकाम चालू आहे, या व्यक्तीचं घर बांधकाम चालू आहे आणि त्यांनी पोलिसांना माहिती दिलेली आहे की हे जे मंदिराचं विभाग आहे, पुरातन विभाग, हे मला घर बांधण्यास अडचण निर्माण करत होतं, यामुळं मी हे कृत्य केलं. ठीक आहे, तू केलं, त्यानं कबुली दिली. आता हा त्याच्या त्याच्या पोलिसाच्या तपासाचा भाग काय, पोलीस काय तपास करेल तो भाग सोडा, पण याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण या घटनेच्या मागचा मास्टरमाइंड कोण हे शोधणं गरजेचं आहे. हे पहिलं शोधणं गरजेचं आहे. समजा हा ज्या व्यक्तीकडे गेला असेल की मला हे घर बांधत नाही, त्या व्यक्तीनं नेमकं याला काय सांगितलं. दुसरा विषय, कायद्याच्या मार्गानं या व्यक्तीला पुरातन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडं लेखी स्वरूपात आपलं म्हणणं काय, तक्रार काय हे मांडण्याचा अधिकार आहे. नाहीच काही झालं तर त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना हे मांडण्याचा अधिकार आहे. हे एवढं करूनही झालं तर संबंधित विभागाच्या मंत्र्याशी आपण जाऊन भेट घेऊन यावर तोडगा काढू शकत होते. एवढं नाही होऊन आपण कोर्टात धाव घेऊन यावर दाद मागू शकत होते. एवढं असूनही आंदोलन, उपोषण हे करून याला या व्यक्तीला न्याय मिळाला असता. पण याच्या पाठीमागचं मास्टर माइंड हिरो कोण हे शोधणं गरजेचं आहे. या व्यक्तीला सल्लागार नेमका कुणी दिला याच्या मागेही शोधणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी पहिलं समजून घ्या, पहिलं या मंदिरामध्ये जे मांस टाकलं यामुळं सर्व हिंदू समाजाच्या भावना दुखवल्या. दुसरं, तो एवढं दुखवल्याच्या नंतर देखील काही लोकांनी तर्क वितर्क लावून कुत्र्यांनी नेलं असन, असं झालं असन, तसं झालं असन, हा फार विचार केला. पण रविवारी लागलेल्या गेटला या मासाबद्दल संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट, तहसील विभाग, महसूल विभाग, अक्षरशः पोलिसांना जालन्यावरून फॉरेन्सिक लॅबची गाडी बोलावं लागली. एवढा मानसिक त्रास पोलिसांनी झाला आणि त्यांचं कर्तव्य, ठीक आहे, ते त्यांचं कर्तव्य, पण याच्यातून याला काही सिद्ध केलं गेलं नाही. अखेर आज तो आरोपी पोलिसांच्या ताब्यात लागलेला आहे, ताब्यात आहे. त्याचं नाव नंदकिशोर सुरेश वडगावकर. पूर्व गेटच्या म्हणजे अन्वा येथील हेमाडपंथी महादेव मंदिराच्या पूर्व गेटच्या शेजारी या व्यक्तीचं घर आहे. ते बांधकाम थांबलेलं आहे, त्यामुळं हे हे झालेलं आहे. पण काही आता सगळ्या समाजात धर्मात एकसारखे लोक नसतात. काहींनी याचं राजकारण करून पाहिलं, काहींनी राजकारण करून पाहिलं, यावर ते आज तोंड घशी पडलेले आहे. हे या ठिकाणी हा तहसील तोंडघशी पडलेले आहे. या ठिकाणी मी सांगतोय, महसूल विभाग, त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट, त्याचबरोबर या या भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार माननीय संतोष पाटील दानवे हे देखील या ठिकाणी येऊन पाहणी करून गेले आणि त्यांनी देखील खंत व्यक्त केलेली आहे की हे असे कृत्य घडायला नको. हे त्या ठिकाणी आले, त्यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे, हे येऊन गेले. मग त्या लोकांना हे एकत्र आले. एकत्र आल्यानंतर यांनी इशारा दिला की चार वाजेपर्यंत या मंदिराचा जो आरोपी आहे हा अटक झाला पाहिजे. त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट आणि माननीय आमदार संतोष पाटील दानवे हे जाऊन एकत्र जाऊन त्यांनी या परिसरातल्या लोकांना आश्वासित केलं की आम्ही दोन दिवसात आरोपी पकडू. हा आरोपी पकडला, हा तिथलंच निघाला. त्याच्यामुळं कोणीही उलट सुलट मेसेज टाकून आता हे करू नये, त्यावर कारवाई केल्या जाईल असं या विभागाचे म्हणजे पारध पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी इशारा दिलेला आहे. त्यांनी तसा माध्यमांना बैठक दिलेला आहे. मित्रांनो, कोणतीही घटना कोणतीही घटना जर घडत असली आणि असे कृत्य होत असले तर त्या गोष्टीचा एका अँगलना विचार करायचा नाही. ते समाज कोणताही असो, धर्म कोणताही असो, कोणत्याही गोष्टीचा दोन बाजूंना विचार करणं गरजेचं आहे. आणि माझं या परिसरातल्या सर्वांना माझं सांगणं आहे की आपण जागृत राहिलं पाहिजे, मंदिरामध्ये दर्शनाला गेलं पाहिजे, कारण राईचा पर्वत करून काही गोष्टी घडत नसतात हे पहिलं लक्षात धरणं गरजेचं आहे. कोण काय कमेंट करतं यावर कोण काय करतं, आपण काय केलं पाहिजे हे लक्षात धरणं गरजेचे आहे. विनाकारण दोन धर्मात दोन समाजात तेढ निर्माण होईल असं कृत्य कोणीही करू नये, कोणीही करू नये. आज जो आरोपी पकडलाय त्याचं नाव आहे नंदकिशोर सुरेश वडगावकर. आज या माणसाचा पाठीमागं मास्टर माइंड कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे, कारण याच्या मागचा मास्टर माइंड शोधला नाही तर असे उद्योग अनेक लोक करू शकतात. आणि यामध्ये मला अशी चर्चा ऐकायला आली की आणखी काही याला साथीदार आहे, हे देखील लवकरच ताब्यात येण्याची शक्यता आहे. पोलीस आता तपास कोणत्या अँगलनं करणार, आता हा पोलिसांच्या तपासाचा भाग आहे. पोलीस संबंधित जे आरोपी आहे त्यांना अटक करणार आहे. त्याचा तपास आता हा जो आरोपी पकडलेला आहे यावर हा किती पोपटासारखा बोलतोय, त्यानंतर हे आरोपी बोलल्याच्या नंतर पोलीस साथीदारांना अटक कर करतील अशी अपेक्षा आहे आणि ते करणं गरजेचं आहे, कारण असे कृत्य कमीत कमी असे होणार नाही, यामुळं दोन समाजात ते निर्माण होणार नाही याची दक्षता पोलीस घेतील अशी अपेक्षा आहे. आणि माझं काहींना वाईट वाटलं असेल तर त्यांनी हे वाईट समजून घेऊ नये, कारण मी त्या ठिकाणावरून पहिली जी माहिती आहे ही फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून केली होती. मा मी एक हिंदू आहे असं समजू नका, मी एक हिंदू आहे आणि हे दोन्ही अँगलना विचार करून आम्ही बातमी केलेली आहे. मी ते फेसबुक लाईव्ह दोन दोन बाजूंना अँगल करून दोन अँगलना बात फेसबुक लाईव्ह केलं होतं. चला, वेगवेगळ्या कमेंट देण्यापेक्षा जास्तीत जास्त माझं हेच सांगणं आहे की असे कृत्य कोणीही करू नये आणि कुणालाही सल्ला द्यायचा असेल तर चांगला सल्ला द्या, वाईट सल्ला देऊ नका, हे माझं सांगणं आहे. तोपर्यंत धन्यवाद.